विरोधक बोलतात की मतांची कडकी म्हणून बहीण लाडकी.
काय
मत विरोधकांनी म्हटलं की मतांची कडकी म्हणून बहीण लाडकी.
असं आहे, विरोधकांच्या पायाखालची जमीन आता सरकलेली आहे. लाडक्या बहिणीला मिळत असलेला प्रतिसाद पाहून त्यांना त्याची उत्तरं सुचत नाही. पहिल्यांदा त्यांनी आमचा उपहास केला, दहा टक्के लोकांना देता येणार नाही, दीड कोटी महिलांना आत्ता गेल्यात, अजून एक कोटी महिलांना आम्ही देतोय. मग त्यांनी सांगितलं की योजनेकरता पैसे नाहीत. आम्ही बजेटमध्ये दाखवलं की योजनेकरता पैसे कसे ठेवलेले आहेत पूर्णपणे, आणि बाकी सगळं म्हणजे कुठेही बाबा डेफिसिट मोठं करून वगैरे नाही, आम्ही कसे पैसे ठेवले आहेत हे दाखवलं. आता शेवटी हे लोक कोर्टामध्ये गेले आहेत. आपण बघा, पहिल्यांदा मुंबईच्या कोर्टात गेले, त्या ठिकाणी हरले, आता नागपूरला पुन्हा हायकोर्टमध्ये गेले. तर हायकोर्टमध्ये गेलेले कोण आहेत? श्री अनिल वडपल्लीवार जे आमच्या नागपूरचेच आहेत. हे कोण आहेत? तर आपण जर नाना पटोले निवडणूक लढले नागपूरमधनं, त्यांचे निवडणूक प्रमुख किंवा इलेक्शन एजंट अनिल वडपल्लीवार, सुनील केदारांचे निवडणूक प्रमुख इलेक्शन एजंट अनिल वडपल्लीवार. याच्या आधी काँग्रेस जितके वेळा नागपुरातनं इलेक्शन लढली त्यातल्या मॅक्सिमम वेळी काँग्रेसचे इलेक्शन एजंट असतात अनिल वडपल्लीवार, आणि हे सुप्रीम हे कोर्टामध्ये गेले आहेत. आणि केवळ हीच योजना नाही, त्यांचं तर म्हणणं आहे की मुलींच्या शिक्षणाची योजनाही बंद करा, पिंक रिक्षाची योजना बंद करा, शेतकऱ्यांच्या अनुदानाची योजना बंद करा. म्हणजे आता निवडणुकीमध्ये पायाखालची वाळू सरकल्यानंतर कोर्टाचा आधार घेऊन या ठिकाणी ज्या महिलांकरता, लाडक्या बहिणींकरता योजना चाललेल्या आहेत त्या बंद करण्याचा यांचा प्रयत्न आहे. पण आम्ही देखील सांगितलं आहे की आम्ही चांगल्यात चांगले वकील उभे करू, आणि शेवटी हा सरकारचा पॉलिसी डिसिजन आहे. नॉर्मली पॉलिसी डिसिजनमध्ये कोर्ट इंटरफिअर करत नाही, आम्ही कोर्टाला ते दाखवून देऊ. पण माझा सांगण्याचा उद्देश आहे, यांचे खायचे दात काय आणि दाखवायचे दात काय हे यातनं दिसत आहे.
नाही, पटोले साहेब बोलले ना की काँग्रेसचा काही संबंध नाही आहे वडपल्लीवारांशी.
हा, म्हणून मी तर नाना पटोलेंचेच इलेक्शन एजंट आहेत ते, आणि विकास ठाकरेंचेही आहेत, आणि सुनील केदारांचेही आहेत, त्याच्या आधी मुत्तेमवारांचेही आहेत.
हां,
त्याच्या
म्हणजे ते एक तुमचं म्हणणं आहे की पटोले खोटं बोलतात.
स्पष्टच म्हणे आता पटोलेंनी म्हटल्यानंतर तर ते जे सन्मान्य अनिल वडपल्लीवार आहे यांनी तुमच्या का कुठल्या तरी चॅनलच्या इंटरव्ह्यूतच सांगितलं मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे.
हां, काँग्रेसच्या विचारसरणीचा आहे बोलले.
काँग्रेसचा कार्यकर्ताच आहे.
हं.
विचारसरणीचा म्हणजे इलेक्शन एजंट कोणाला बनवता तुम्ही?
हां.
इलेक्शन एजंट हा सगळ्यात महत्त्वाचा माणूस असतो. तो तुमचा जर खासदारकीचा सगळ्यांचा इलेक्शन एजंट आहे तर कोण आहे तो?